नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण कोटीतीर्थ आणि वाराहतीर्थ पाहिले. आज आपण आलेलो आहे नर्मदेच्या उत्तर तटावर करनाळी या ठिकाणी. या ठिकाणी कुबेर भंडारी हे तीर्थ आहे. नर्मदेच्या उत्तर तटावर असलेल्या या दिव्य तीर्थाचा महिमा फार मोठा आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, त्याचे सुयोग्य नियोजन करून नित्य कार्यासाठी लागणाऱ्या देवतांना नियुक्त केले. ठरवून दिलेल्या कार्याच्या संगतीप्रमाणे प्रत्येक देवता व्यवस्थित कार्य करू लागल्या. पण या सृजन आणि संवर्धन कार्यात असुर हस्तक्षेप करत असत आणि सदैव या व्यवस्थेत बाधा आणत. हा प्रतिकार करण्यास देवतांची शक्ती वाया जाई. त्यामुळे सकारात्मक शक्ती नको त्या मार्गासाठी वापरली गेल्यामुळे शक्ती व्यर्थ झाली व अष्टलोकपाल देवता निष्प्रभ झाल्या. त्यावेळेस ब्रह्मदेवाने त्यांना नर्मदेच्या तटी जाऊन आपण पुनश्च शक्ती प्राप्त करावी, तप करावे अशा प्रकारचा सल्ला त्यांना दिला. मग हे अष्टलोकपाल नर्मदेच्या किनारी पोहोचले. नर्मदा मातेचे वैराग्याचे ऐश्वर पाहून त्यांना हेवा वाटू लागला. या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली आणि लोकपालांनी पुन्हा शक्ती प्राप्त करून या ठिकाणी दिव्य शिवलिंगाची स्थापना केली. याच तीर्थाचे पुढे विशेष महात्म्य वाढले. येथे कुबेरास शिवशंकरांनी अक्षयी भांडारी बनवले, म्हणून तो देवांच्या भांडाराचा प्रमुख झाला. त्यामुळे या स्थानाला कुबेर भंडारी असे म्हणतात. जे साधक अत्यंत भक्तीने या शिवलिंगास तांदूळ, जल, वेदमंत्राभिषेक अर्पण करतो त्यास कुबेर अपार संपत्ती प्रदान करतो. या तीर्थाला दक्षिण प्रयाग म्हणजेच करनाळी असे म्हणतात. याच तीर्थाची अजून एक आख्यायिका आहे, ती आपण चालता चालता पाहू. राजा कण्व याने ब्रह्महत्या केली आणि स्त्री रूपात ती ब्रह्महत्या त्याच्या माथी बसली. त्या पापाचे परिमार्जन करण्यासाठी त्याने अनेक तीर्थात स्नान, दान, पूजापाठ केले, परंतु स्त्रीरूप ब्रह्महत्या त्याला काही सोडेना. राजाला राजपुरोहिताने नर्मदा किनारी जाण्यास सांगितले. हिंडत हिंडत तो चानोद या गावाजवळ आला. याच संगमावरती त्या स्नानाला उतरताच स्त्रीरूप ब्रह्महत्या संगमाजवळ असलेल्या पिंपळाच्या झाडावर जाऊन बसली. राजा संगम पार करून करनाळी या क्षेत्री आला. तेथे त्याने सोमनाथाची सेवा व जप सुरू केला. काही दिवसांनी संगमापलीकडून निरोप आला की राजाला सांगा, तुमची पत्नी तुमची वाट पाहत आहे, तुम्ही लवकर यावे. पण राजाने विचार केला की माझे कुटुंब तर राजस्थानात आहे, ते इकडे कसे येईल? तेव्हा गुरूंनी सांगितले की तुझी ब्रह्महत्या स्त्री रूपात पलीकडे आहे, तिला येथे येता येत नाही. तू पलीकडे गेलास की तो परत तुझ्या मानेवर बसणार, तेव्हा तू सोमनाथाची सेवा जास्त कर. याप्रमाणे राजाने सेवा व जप वाढवला आणि ती ब्रह्महत्या जळून गेली. असे या करनाळी तीर्थाचे महत्त्व आहे.
याच ठिकाणी चंद्र, कुबेर व अग्निदेवता यांनी देखील तपश्चर्या केली होती. वरंगणा ही अश्वमेध यज्ञातून याच ठिकाणी उत्पन्न झालेली होती. सत्यनारायण मंदिर हे बडोद्याचे सरकार श्री खंडेराव गायकवाड यांच्या बहिणीने हे बांधलेले असून या ठिकाणी सत्यनारायण व गरुड मूर्ती खूप सुंदर आहे. तसेच या ठिकाणी जुना सोमनाथ याची स्थापना केलेले चंद्रदेवाने स्थापित केलेले हे मंदिर सर्वात जुने मंदिर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. सोमनाथ चंद्राने शापमुक्त होण्यासाठी येथेच तपश्चर्या केली होती. हे पहिले सोमनाथ लिंग होय. दुसरे भडोचला आहे आणि तिसरे सोरठी सोमनाथला आहे. अशा प्रकारची या कुबेर भंडारी तीर्थाची आख्यायिका असून या ठिकाणी कुबेर भंडारीचा घाट उतरून गेल्यानंतर नर्मदा मैया अतिशय सुंदर वेगाने आणि खळखळत वाहताना आपल्याला दिसते. अनेक भाविक या ठिकाणी दीपदान करतात. नर्मदे हर, हर हर नर्मदे.